BABA's GaavTube या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास सरकारने मान्यता दिलेली आहे. महाराष्ट्र सरकारच्या महिला व बाल विकास विभागाच्या वतीनं 18 सप्टेंबर 2025 रोजी शासन परिपत्रक जारी करण्यात आलं. या शासकीय परिपत्रकाच्या माध्यमातून सर्व लाडक्या पात्र लाभार्थ्यांना, ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या सर्वांना eKYC करणं गरजेचं आहे. एक महिलांचं आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी शासनाची योजना आखलेली होती, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या सर्व लाडक्या बहिणींनी eKYC करणं गरजेचं आहे. त्यासाठी शासनानं एक वेबसाईट या ठिकाणी दिलेली आहे. ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती जाऊन शासनाच्या परिपत्रकाच्या शेवटच्या पेजवरती एक फ्लोचार्ट दिलेला आहे परिशिष्ट अ म्हणून. या परिशिष्ट अनुसार प्रत्येक प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण करायची आहे. ती प्रक्रिया पूर्ण करत असताना 18 सप्टेंबरच्या नंतर 2 महिन्यापर्यंतच eKYC करायची आहे आणि नंतर प्रत्येक वर्षी जून महिन्याच्या नंतर 2 महिने त्या ठिकाणी eKYC करायचे आहे. म्हणजे आता दरवर्षी eKYC करणं गरजेचं आहे. जर आपण वेळेमध्ये eKYC केली नाही तर आपण अपात्र ठरू शकतो. या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्षात eKYC बाबत करावयाच्या कार्यवाहीबाबतच्या माहितीचा फ्लोचार्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे परिशिष्ट अ म्हणून. सुरुवातीला शासनाने दिलेल्या वेबसाईटवरती आपण जायचं आहे. त्यानंतर त्या ठिकाणी eKYC बॅनरवरती क्लिक करायचं आहे. मुखपृष्ठावरतीच eKYCवरती क्लिक करा असं मुखपृष्ठ येतं, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. नंतर फॉर्म उघडेल आणि लाभार्थीने आपला आधार क्रमांक व कॅप्चा त्या ठिकाणी नमूद करायचा आहे. त्याच्यानंतर आपला मोबाईल नंबर की ज्याला आधार कार्ड लिंक आहे त्या मोबाईलवरती OTP येतो, तो OTP त्या ठिकाणी आपण सबमिट करायचा आहे, नंतर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपली eKYC इथून पाठीमागे कधी झालेली नाही, आता आपल्याला eKYC पहिल्यांदाच करायची, म्हणून आपण पुढच्या वर्षी जेव्हा eKYC करू तेव्हा आपली eKYC अगोदर झाली असं आपल्याला होय म्हणता येईल. मात्र आता eKYC झालेली नाही म्हणून नाही. नंतर काय होणार आहे की लाभार्थ्याने जो आधार लिंक आहे मोबाईल, त्या मोबाईलवरती आलेला OTP submit केल्याच्या नंतर आपल्या पतीचा आधार नंबर की त्यांचा आधार नंबर ज्या मोबाईल लिंक आहे त्याच्यावरती नंतर पुन्हा त्यांचा OTP येतो, तो आधार नंबर टाकून कॅप्चा टाकून लिंक मोबाईलवरती जो OTP येईल तो सबमिट करून तो पुन्हा क्लिक करायचा आहे. आणि ही संपूर्ण प्रक्रिया झाल्याच्या नंतर शेवटी लाभार्थ्याने आपला जात प्रवर्ग निवडायचा आहे. आणि शेवटी एक डिक्लेरेशन आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. आणि दुसरी डिक्लेरेशन, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे. यापैकी दोन्ही होय असेल तर क्लिक करायचे, सबमिट करायचे आणि आपली KYC त्या ठिकाणी शेवटी सक्सेस होईल. हे आता आपल्याला करणं गरजेचं आहे, तरच आपण पात्र लाभार्थ्यांमध्ये त्या ठिकाणी थांबू शकतो, अन्यथा लाडकी बहीण ही अपात्र होऊ शकते. म्हणून प्रत्येक लाडक्या बहिणीला विनंती आहे की आपापली eKYC लवकरात लवकर 2 महिन्यांच्या आतमध्ये करून घ्यावी. जरी काही टेक्निकल प्रॉब्लेम आला तर संबंधिताकडे संपर्क करावा, बँकेमध्ये संपर्क करावा. निश्चितच आपल्याला मदत करण्यासाठी अनेक लोक समोर येतील आणि eKYCचं कोणी राहू नये, फक्त eKYCमुळे अपात्र होऊ नये अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.